नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूपच महत्त्वाच्या वनस्पतीबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, जी वनस्पती तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात हिला छोटी दुधी अशा नावाने ओळखले जाते. मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ती खूपच गुणकारी आहे. मित्रांनो, ही वनस्पती आपल्याला शेतामध्ये, रोडाच्या किनारी किंवा पडीत जमीनवरती दिसायला मिळेल. मित्रांनो, ही जी वनस्पती आहे ही बरेचसाही अशा रोगांसाठी खूपच फायदेकारी आहे, जसे की अस्थमा. अस्थमाच्या लोकांना देखील ही खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, एवढंच नाही तर डायबिटीजच्या लोकांसाठी देखील खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, ज्या लोकांना डायबिटीजची समस्या आहे आणि सतत त्यांचे ब्लड शुगर कमी जास्त होते, रक्तदाब कमी जास्त होतो, तर अशा लोकांसाठी ही वनस्पती खूपच महत्त्वाची आहे. मित्रांनो, जर समजा डायबिटीज झाला असेल तर अशा लोकांनी ही जी दुधी वनस्पती आहे हिचे कवळी कवळी पाने तोडावीत आणि तिला स रोज सकाळी किंवा आपण जेव्हा नाश्ता करण्याच्या आधी हिची जवळजवळ पाच पाने रोज खावीत. याच्याने शरीरातील जी साखर आहे ती नियंत्रित राहते. मित्रांनो, एवढंच नाही तर जर समजा इन्फेक्शन झालं असेल तर इन्फेक्शन दूर करण्यासाठीही खूप फायदेशीर आहे. आणि जर काही लोकांना पोटाचे आजार असतील, जसे की अपचन होत असेल, तर त्याच्यासाठी सुद्धा ही वनस्पती फायद्याची आहे. मित्रांनो, एवढेच नाही तर ज्या लोकांची शारीरिक कमजोरी आहे, बरेच लोकांना आपल्या लग्नानंतर काही वर्षांनी कमजोरीचा अनुभव बघायला मिळतो, तर अशा लोकांसाठी ही वनस्पती खूपच महत्त्वाची आहे. हिची पाने तोडून आणि तोडून मिश्रीमध्ये मिक्स करून तिला दुधाबरोबर सेवन करायचे आहे. याच्याने कमजोरी लगेचच दूर होत असते. तर मी.